पंढरपुरातील मराठा बांधव आंतरवाली सराटीकडे रवाना. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आमरण उपोषणाचा निर्धार कायम ठेवला असून शासनाकडून त्यांच्या मनधरणीचे सारे प्रयत्न अपयशी ठरले आहेत. काल आमदार बच्चू कडू यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, परंतु ग्रामपंचायतच्या ठिकाणी कुणबीच्या नोंदीच्या याद्याच अनेक ठिकाणी लावल्या नसल्याचं निदर्शनास येताच बच्चू कडू देखील भडकलेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर अनेक महिने धरणे आंदोलनास बसलेला गणेश जाधव हा तरुण आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून व संत नामदेव पायरी येथे विठ्ठलास साकडे घालून अंतरवाली सराटीकडे रवाना झाला. गणेश सोबत आणखी काही मराठा बांधव मुंबईकडे रवाना झालेत. Bureau report, Tej Marathi news.
तहसील कार्यालय येथे गरजवंत मराठ्यांचा लढा आमरण उपोषणास स्थगिती देऊन गेली 135 दिवस जे साखळी आंदोलन सुरू होतं, त्या साखळी आंदोलनाला आज स्थगिती देत आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आज पंढरपूरमधून आंतरवाली सराटीकडे मार्गस्थ करत आहोत. उद्या सकाळी ठीक 9 वाजता आंतरवाली सराटीमधून मुंबईकडे रवाना होणार आहोत आणि येत्या 26 तारखेला मुंबई येथे आझाद मैदान येथे मनोजदादा जरांगे पाटलांसोबत आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.